श्री स्वामी समर्थ.
बाळा, ऐक, तू इथे का आलास हे मला माहीत आहे. मीच तुला इथे घेऊन आलो आहे. तुझ्या मनात जी चिंता आहे ना, तो भार तू एकटा का वाहतो आहेस? फक्त 2 मिनिटं तुझा हा भार माझ्यावर सोपवून दे. माझं वचन आणि माझा विश्वास, तू माझा आहेस. भीती कशाची? मी तुला काय सांगितलं आहे? भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग माझ्यावर विश्वास ठेव. तू होऊन गेलेल्या गोष्टींचा विचार करून आजचा दिवस का बिघडवतो आहेस? जो दिवस गेला तो गेला, मी सगळं सांभाळून घेतलं आहे. आणि उद्याची चिंता, उद्या काय होईल हे उद्या पाहू. माझ्या बाळा, उद्याचा विचार करण्याची जबाबदारी तू माझ्यावर टाकून दे. आनंदी जीवनाची गुरुकिल्ली, तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक क्षण आनंदाने जग. तू जे काम करतोस ते काम नाही, ती माझी पूजा आहे असं माननीय माझ्यासाठी झाडू मार किंवा जेवण बनव. कामाचं स्वरूप काहीही असो, तुझं मन शुद्ध असायला पाहिजे. तू प्रेमाने काम कर, बाकीचे सगळे योग मी जुळवून आणतो. आणि महत्वाचं, हा तुझा पैसा, ही तुझी वस्तू, हे ममत्व सोड. जगात काहीही तुझं नाही. जे काही तुझ्याकडे आहे ते मी तुला दिलेले देणं आहे. त्याचा वापर चांगल्यासाठी कर. देणारा मी आहे, मग तू कशाची काळजी करतोस? माझा आशीर्वाद. जा, आता डोळे उघड. मनात एक दीर्घ श्वास घे आणि शांत हो. तुझ्या मनाची गाठ मी सोडवली आहे. तू आता चिंतामुक्त आहेस. मी तुला आता पूर्ण आशीर्वाद दिला आहे. पुन्हा चिंता वाटली तर लगेच हा व्हिडिओ सुरू कर. मी तुझ्यासाठी इथे कायम आहे. जा बाळा, आनंदाने जा. माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे.
श्री स्वामी समर्थ.